नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाने साऱ्यांनाच वेडं करून सोडलं आहे. बिग बॉसच्या घरातून बाहेर पडणारा पहिला स्पर्धक म्हणजे कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील. पुरुषोत्तम दादा पाटील यांना पहिल्याच आठवड्यात बिग बॉसच्या घरातून रामराम करावा लागला. त्यानंतर सलग दुसऱ्या आठवड्यात कोणताही स्पर्धक नॉमिनेट झाला नाही. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा तिसऱ्या आठवड्याच्या नॉमिनेशनकडे लागून राहिल्या होत्या. तिसऱ्या आठवड्याच्या या नॉमिनेशन प्रक्रियेत सूरज चव्हाण, अभिजित सावंत, निखिल दामले आणि योगिता चव्हाण ही स्पर्धक मंडळी होती. एकूणच स्पर्धकांच्या मानेवर नॉमिनेशनची टांगती तलवार पाहायला मिळाली. घराबाहेर नेमका कोणता स्पर्धक जाणार याकडे साऱ्यांच्याच नजरा लागून राहिल्या असताना सर्वप्रथम निखिल दामलेला बिग बॉस मराठीचा हा खेळ सोडावा लागला. मात्र काही वेळाने पुन्हा एकदा नॉमिनेशन प्रक्रिया करण्यात आली आणि प्रेक्षकांना खूप मोठा धक्का बसला. या नॉमिनेशन प्रक्रियेत अभिनेत्री योगिता चव्हाण हिचं नाव घेण्यात आलं. त्यामुळे योगितालाही बिग बॉसच्या घरातील प्रवास संपवून घराबाहेर पडावं लागलं. बिग बॉसच्या घरात गेले दोन आठवडे योगिताने खेळलेला खेळ पाहून प्रेक्षक मंडळींनी योगिताच्या एक्झिट योगिताच्या एक्झिटवर नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळत आहे. योगिता उत्तम खेळ खेळत होती. निक्की व जान्हवी दोघींनाही तिने एकटीने धडा शिकवला, त्यामुळे तिचं खूप कौतुक होत होतं. योगिताने हा खेळ खेळायला हवा होता, ती फिनालेपर्यंत नक्कीच पोचली असती, असं म्हणत अनेकांनी तिची स्तुती केली आणि योगिताने या घरातून पुन्हा एकदा वाईल्ड कार्ड स्पर्धक म्हणून एंट्री घ्यावी अशीही इच्छा व्यक्त करण्यात आली. आम्हाला योगिता पुन्हा हवी आहे, ती खूप चांगली आहे, योगिता तू जायला नको होतं, असं अनेक कमेंट योगितांसाठी प्रेक्षकांनी केलेलं पाहायला मिळत आहे.